नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आहे वर्षा. तर काल अमावस्या होती, दीप अमावस्या. तर दीप अमावस्या दिवशी काय काय केलं तर याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर बघूया व्हिडिओ. तर काल होती दीप अमावस्या, अज्ञानरूपी अंधाराचे नाश करणारे दीप अमावस्या. तर बघा, आज देवापुढे मी भरपूर दिवे लावलेत आणि खूप छान आणि प्रसन्न वाटत आहे. एक वेगळाच प्रकाश घरात रोशनी देत आहे. तर आजच्या दिवशी नागोबाला मुलींनी जातात, नागोबाला वारुळाला जाऊन दूध वगैरे लह्या घातल्या जातात. मुलींनी उपवास करतात, कोण करतात कोण नाही करत. तर खूप महत्त्व आहे आजच्या दिवसाला. आम्ही पण लहानपणी नागोबाला जाऊन लह्या वगैरे दाखवून पंचमी खेळायचो, खूप फुगड्या खेळायचो, गाणे म्हणायचे. रात्रीचं एक एक वाजेपर्यंत गाणी म्हणायचो, फुगड्या खेळायचो, खूप म्हणजे एन्जॉय केलेले आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण लह्या कशा भाजायच्या. तर बघा, ह्याचं नाव झनक पिपळा असं आहे. आमच्याकडे याला महाराष्ट्रात झनक पिपळे असं म्हटलं जातं. तर बघा किती बारीक आहे, अगदी ज्वारीसारखं आहे आणि याच्या लह्या भाजल्या जातात. तर कशा लह्या भाजतात तर याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहे. बघा ह्या झनक पिपळेचं. तर आज आपण अमावस्या आहे बघा, नागपंचमीचा दिवस पहिला, मुलींची अमावस्या. तर आपण इथं लह्या भाजणार आहे. त्यासाठी मी इथं ह्याला झनक पिपळे असे म्हटलं जातं. तर बघा किती बारीक आहे आणि कढई आपण एकदम गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आपण थोडंसं टाकायचं आहे आणि असं चांगलं कापड घेऊन त्यांना असं हलवत राहायचं आहे. बरं बघा, असं तडतडल्या व्हायला लागल्यात लह्या. अगदी थोड्या थोड्या घेऊन भाजायचं आहे.
Bye bye.
तर बघा माझ्या इथे लह्या भाजून झाले आणि भाजताना बघा कसं गॅस कट्ट्यावर सगळीकडं असं तडतडल्यामुळे सगळीकडं गॅस कट्ट्यावर पडतं. तर बघा आता ह्यातल्या पाकडून आपण काढायचे आहेत, का तर एखादे एखादे असं धान्य खाली राहतं, त्यामुळे चांगलं पाकडून काढायचं आहे. म्हणजे लह्या लह्या काढायच्या आहेत आणि धान्य धान्य साईडला काढायचे आहे, जण पिपळे एक साईडला काढून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे केल्यानंतर आपण हे साईडला राहते आणि लह्या लह्या पुढे येतात, तर आपण लह्या लह्या काढून घ्यायचे आहेत. सुपामध्ये करतात हे, पण मी आज परातीमध्ये दाखवते तुम्हाला, का तर सूप सगळ्यांच्याकडेच असतं असं नाही.
तर अशा प्रकारे सर्व लह्या आपण घ्यायचे आहेत. बघा तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. हे साईडला बघा कसं राहिले धान्य, न भाजलेले, एकदम व्यवस्थित भाजले नाही ते घ्यायचं नाही आपण फक्त लहा. तर बघा इथं तापलेली कढई आहे, त्यामध्येच आपण हरभरे भाजून घेणार आहे लह्यामध्ये टाकण्यासाठी. आज अमावस्या आहे आणि अमावस्याच्या दिवशी हे भाजायचं असतं, याला खूप महत्त्व आहे. आणि याच्यात टाकण्यासाठी आपण मिठाचे पाणी करून घेणार आहे. बघा इथं मी ग्लासमध्ये थोडंसं पाणी आणि बारीक मीठ टाकलेलं आहे आणि विरघळून घ्यायचं आहे आपण. तोपर्यंत आपल्या इकडं हरभरे भाजत आहेत आणि आमची श्रेया बघा लह्या नीट करत आहे. श्रेया, त्यावेळेला आपण काय करायचं आहे, मिठाचं पाणी ॲड करायचं आणि छान असं मिक्स करायचं. तर बघा पाण्याचं इकडं कढईला मीठ फुटलेलं आहे बघा, मिठाचं पाणी टाकल्यामुळे मिठाचं पाणी टाकल्यामुळे हे अशी कढई होते. तर छान असा हरभरा आपण भाजून घ्यायचा आहे. बघा पांढरं पांढरं झालेलं आहे कढईला. बघा लगेच कलर कसा चेंज झालेला आहे. तर आपलं हरभरे भाजून इथं रेडी आहे. तर आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. तर बघा मी इथं शेंगदाणे घेतलेत, शेंग शेंगदाणे पण आपण भाजून घेणार आहे. तर त्याच कढईमध्ये शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहेत आणि मिठाचं पाणी पण लागणार आहे, का तर आपण खारे शेंगदाणे बनवणार आहे. हे हरभरे बघा गावाकडची शेतातली माणसं भाजून खातात आणि खायला खूप टेस्ट येते. ज्याचे द दात स्ट्रॉंग आहेत ना त्यांच्यासाठी खूप छान आहे. पहिली माणसं खूप असे हरभरे खायची, आत्ता कोण नाही खात. तर बघा एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे छान असे शेंगदाणे भाजतात, करपले जात नाहीत.
तर भाजल्यानंतर लगेच आपण बघा मिठाचे पाणी टाकणार आहे आणि चांगले एकसारखं हलवत राहायचं. तर बघा आता तुम्हाला शेंगदाणे ओले दिसतील, पण थोड्या वेळाने पूर्ण हडपतील. एकसारखं हलवत राहायचं आहे पण. तर बघा इथे थोडा कलर चेंज झाला आहे, अजून थोड्या वेळाने अजून कलर चेंज होणार आहे शेंगदाण्याचा. तर बघा शेंगदाण्याचा कलर खूप बदललेला आहे आणि झालेत आपले रेडी. तर गॅस बंद करून ठेव घ्यायचं आहे आणि पाच मिनटं असं शेंगदाणे ठेवायचं आहेत कढईमध्ये, म्हणजे चांगलं कडक येतात. तर बघा इथं आपले हरभरे आणि हरभरे आणि शेंगदाणे भाजून रेडी झाले आहे. खारे हरभरे आणि खारे शेंगदाणे आणि आपल्या लह्या पण पाकडून रेडी आहेत. बघा आमची श्रेया गोळा करून काढत आहे राहिलेल्या ह्याच्यातून. तर याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहे भाजलेले हरभरे आणि लह्या. तर बघा इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गावाकडे याचा सगळ्यांच्या घरोघरी गावाकडे केलं जातं. आम्ही लहान होतो त्यावेळेला आमची आई भरपूर करून ठेवायची, का तर आम्ही तिघीजण होतो, त्यामुळे आम्हाला जास्त लह्या लागायच्या. आणि पंचमी मंदिरात जाऊन नागोबाला दाखवून एकमेकींना आम्ही चारायचो, फुगड्या खेळायचो, मुलं विच्च वगैरे धरून आमच्या अंगावर टाकायची, का तर आम्हाला लह्या द्या म्हणून. तर खूप एन्जॉय केलं आम्ही लहानपणी, पण आत्ता ते दिवस नाही आहेत. आत्ताच्या मुली कोण खेळत वगैरे नाही. तर याचा नैवेद्य आपण आज देवाला दाखवणार आहे बघा. तर चला आपण देवाला दाखवूया नैवेद्याचा, लह्यांचा नैवेद्य. नागोबाला जाऊन दूध, लह्या, फुले, मुलींची पंचमी आहे तर दाखवलं जातं. तर मी आता इथं देवापुढं ठेवून नैवेद्य दाखवत आहे. नैवेद्य पाणी ओम श्री कृष्णात नैवेद्य पाणी समर्पयामि. तर बघा दीप अमावस्या आहे, दिव दीप म्हणजे दिव्यांची पूजा वगैरे केलेली आहे आणि आज अमावस्याला लह्या पण भाजतात, तर मी लह्या पण भाजलेल्या आहेत. का तर बायकांच्या पंचमी दिवशी लह्या नाही त्या भाजत, त्यामुळं आजच भाजून ठेवायच्या असतात. आज मुलींची पंचमी आहे. तर काय टेस्ट लागते श्रेया सांग बघू.
टेस्ट कशी लागत्या?
चांगली लागत्या. भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर गावाला मुली नागपंचमी दिवशी, नागपंचमीच्या पंधरा दिवस अगोदरच छान अशा फुगड्या खेळतात. रात्रीचे एक दोन वाजेपर्यंत गाणी म्हणतात नागोबाची. खूप एन्जॉय केलं जातं गावाला. तर सिटीने असं थोडंफार एन्जॉय केलं जातं, पण पहिल्यासारखं गावी पण एन्जॉय नाही आणि सिटीने पण नाही. पहिला जमाना वेगळाच. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, गुड नाईट.